नमस्कार मित्रांनो, एक टेस्ट सिरीज संदर्भात अपडेट आहे. कोणत्याही परीक्षेमध्ये असो किंवा कुठे यश संपादन करण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे. काही काही विद्यार्थी परीक्षेला जातात, परिपूर्ण अभ्यास करून जातात, परंतु त्याला टाईम मॅनेजमेंट वगैरे करता येत नाही. तर लक्षात असू द्या, आत्तापासून तुम्ही टाईम मॅनेजमेंट करा. यासाठी आपण जे आहे ते प्रश्नपत्रिका पहिली अपलोड केलेली आहे, सोडून पहा, ज्याच्यामध्ये तांत्रिक सगळं प्रश्न अभ्यासक्रमाला आधारित आपण ॲड केलेले आहेत. अवश्य सोडून पहा. ही जी प्रश्नपत्रिका आहे ती 100 प्रश्नांची आहे. 120 मिनिटे वेळ लावून सोडवा. उत्तर तालिकासुद्धा खालीच आहे, याची तुम्ही प्रिंटआउट काढून घेऊनसुद्धा सोडू शकता. तर लक्षात असू द्या, प्राईस फक्त 10 रुपये आहे. पहिली प्रश्नपत्रिका अपलोड केलेली आहे. ज्यांना ज्यांना बाय करायची आहे त्यांनी खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पेड करून स्क्रीनशॉट टाका. त्या ठिकाणी तुम्हाला लगेच PDF फॉर्मॅटमध्ये ही प्रश्नपत्रिका मिळून जाणार आहे. सर्व विद्यार्थ्यांसोबत शेअर करा. एक वेळा प्रश्नपत्रिका सोडून पहा. 70-80+ जर आले तुमचे व्यवस्थित तर तुमचा परिपूर्ण अभ्यास एक चांगल्या पद्धतीने चालू आहे असं समजून चला. तर सविस्तर प्रश्न पाहून घ्या, प्रॅक्टिस करत चला. प्रत्येक 2 दिवसाला एक एक प्रश्नपत्रिका, जे की परिपूर्ण आम्ही 2-2 3-3 दिवस रिसर्च करून महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न कव्हर करत आहोत, जे की वारंवार रिपीट रिपीट होणारे आहेत. तर ही एक अपडेट होती. जास्तीत जास्त शेअर करा आणि अवश्य सोडूनच पहा की कसा पेपर तुमचा अभ्यास झालेला आहे. तर अवश्य बाय करा. खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बाय करू शकता.